शाळेला जाऊ देणार.
का बरं जाऊ देणार?
पाऊस पडले म्हणून घरात पाणी गेले, लेट नाही घरात.
मग याचं शाळा बुडू जा का आता तुझी? हा.
बुडू दे म्हणाले.
तू शाळेत का नाही झाला तू तर?
पावसाला पण जाऊ देणं झाले.
कशामुळे जाऊ देणं झाले?
पाऊस पडलेले.
पाऊस पडला आणि मग पावसाचा आणि शाळेचा काय संबंध आहे?
संबंध.
कशाने जातो तू शाळेला?
बसनं.
मग का बरं झालं नाही आता शाळेला?
पास संपलाय.
मग पास काढायचं ना आता.
पैसे देण्यात गाडीवाले.
हे बघा मुख्यमंत्री साहेब, आमच्या मराठवाड्यात जर पाऊस पडला आणि सोयाबीन जर गेलं आमच्या हातातलं तर आम्हाला कुठल्याही प्रकारचा पर्याय नाही. आमचं सगळं जीवन हे शेतीवर आहे आमच्या घरच्यांचं, आणि शेतीवर जीवन असल्यामुळं हे जे विद्यार्थी आहे शाळेत न जाण्याचे, ह्यांचं नुकसान, याचा परिणाम पडतो. तुम्ही जर आजच्या तारखेत जर ओला दुष्काळ जाहीर केला तर शिक्षणाच्या फीस माफ होतील, यांना सवलती मिळतील, यांचे पास मोफत होतील, सरकार यांना अनुदान देईल. त्यामुळे मुख्यमंत्री महोदय, सरकार मायबाप, याचा विचार करा आणि ओला दुष्काळ जाहीर करा आणि शेतकऱ्यांच्या मुलाला शिकवा. तुमचे मुलं विदेशात शिकायला जातात, यांना एक तालुका लेवलला तर शिकण्यासाठी आधार द्या. एवढीच तुमच्या चरणी कळकळीची विनंती आहे, ही आमची मागणी आहे.